मी मंत्रिपदाचा का कार्यवाळ घेतल्यानंतर कालच मंत्रालयीन अधिकाऱ्यांची आणि प्रिन्सिपल सेक्रेटरी असतील एम एस असतील एम डी ए असतील यांच्यावर बैठक घेतली आणि आढावा महाराष्ट्राचा घेतलेला आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आता जिल्हावाईज दौरे करण्याचा माझा मानस आहे ज्या योजना सुरू आहेत त्या योजनांना ज्या ठिकाणी भेटी देण्याचा माझा मानस आहे ज्या ठिकाणी योजना रखडलेल्या आहे त्यांची कारणं काय हे बघण्याचा माझा मानस आहे आणि मला तरी असं वाटतं की जवळपास या सहा महिन्याच्या आत नव्वद टक्के योजना पूर्ण कशा होतील याच्या माझा प्रयत्न असणार आहे महिलांच्या निश्चितपणाने पण काही ठिकाणी आपण बघत असाल की काही ठिकाणी हलगर्जीपणामुळे बऱ्याच ठिकाणी काही योजना थांबलेल्या आहेत त्या योजना थांबल्या का त्यांच्यावर का, कारवाई करण्यात आली का त्यांना नोटिसा देण्यात आली का त्यांना ब्लॅक लिस्ट मध्ये टाकण्यात आलंय का या सगळ्या गोष्टींचे आता चौकशी करण्याचं काम कामकाज सुरू करतोय आणि ज्या योजना चांगल्या झालेल्या आहेत त्या ठिकाणी निश्चितपणाने ज्या कॉन्ट्रॅक्टने चांगलं काम केलं आहे त्यांना शुभेच्छा पण आपण देण्याची मानसिकता ठेवलेली आहे त्यामुळे मला तरी असं वाटतं की आ, जो काम चांगलं करेल त्याला शाबासकी ज्यांनी वाईट काम केलंय त्याच्यावर कारवाई हो एक संभव्य यादी समोर आलेली आहे पालकमंत्र्यांविषयी आपलं नाव जळगावसाठी समोर येत आहे अजूनही पालकमंत्र्यांचा तिळा तुटलेला नाही तसं होतं हे बघा तीन जणांचे पक्ष आणि सा त्यामध्ये तीन पक्षांचं सरकार असल्यामुळे आहे काही काही का जिल्ह्यांमध्ये सारखे आमदार आहे काही ठिकाणी सारखे आमदार नसले तरी तुल्यबळ नेते आहेत त्यामुळे ह्या गोष्टी होतच राहणार की आम्हाला पालकमंत्री पद द्या तो म्हणेल की या जिल्ह्याला मला पालकमंत्री पद द्या पण तिघही नेते समजदार आहे ते निश्चितपणाने या दोन चार पाच जिल्ह्यामध्ये काही तो असेल त्याच्यावर तोडगा का काढतील आणि मला तरी वाटतं दोन दिवसाच्यात पालकमंत्र्यांची यादी डिक्लेअर होईल गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा